जिल्हास्तरीय स्पर्धेत मोहोपाडा केंद्रातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांचे यश. पेण प्राथमिक शिक्षक पतपेढीच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त शिक्षक सभासदांसाठी विविध प्रकारच्या जिल्हास्तरीय स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या सर्व स्पर्धांमध्ये पतपेढीतील जिल्ह्यातील सर्व तालुक्यातून शिक्षकांनी भाग घेतला. खालापूर तालुक्यातील मोहोपाडा केंद्रातील शिक्षकही स्पर्धेत सहभागी झाले होते. कोण जिंकणार पैठणी या खेळात जिल्ह्यातून बासष्ट महिलांनी भाग घेतला होता. त्यामध्ये मोहोपाडा केंद्रातील प्रथम क्रमांक रजनी गायकवाड यांचा तर द्वितीय सुनीता ठोंबरे, तृतीय शुभांगी भांडारकर यांचा आला. त्यांना रोख रक्कम, सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देण्यात आले. रांगोळी स्पर्धेतही मंदार वेदक यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. निबंध स्पर्धेत सुनीता ठोंबरे यांचा द्वितीय क्रमांक आला. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.